रात्रीचे साडेदहा झाले होते. माझो मामा ट्रक चालवत होतो आणि मी बाजूकच बसलेलो आहे. आमचो ट्रक कसारा घाटाक लागलो आणि तेवढ्यात वाटेत आमच्या जाका इला, त्यामुळे आमका ट्रक थांबवचो लागलो. आम्ही ट्रक तर थांबवलो, पण त्यानंतर जा काय आमच्यासोबत घडला ता ऐकान तुम्ही चक्रावून जाशाल. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपले सबस्क्रायबर सार्थक कासार यांनी पुन्हा एकदा आपल्यासाठी त्यांचा एक सत्य अनुभव पाठवलेलो असा. तुमच्याकडे सुद्धा असले अनुभव असतील तर ते तुम्ही माका व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा, म्हणजे त्यावर मी असे व्हिडिओ बनवेन. आणि तुमका सगळ्यांका होळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही होळी तुमच्यासाठी आनंदाची, आरोग्यदायी आणि तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण करणारी जावो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतोय. होळीत मजा करा पण सांभाळून. आणि अजून कोणाक टी शर्ट मागवची असतील तर होळीची ऑफर ही फक्त तेरा मार्चपर्यंतच असा, त्यामुळे कोणाक हवी असतील तर तुम्ही टी शर्ट मागवू शकतास. चला तर मग आता आपण वळूया आपल्या आजच्या ह्या सत्य अनुभवाकडे. मे महिन्याची ही घटना असा. मी मे महिन्याच्या सुट्टीत माझ्या मामाकडे नेहमी जायचंय, पण ह्या मे महिन्यात मी आणि मामान जो काय अनुभव घेतलो तो मात्र खूप भयंकर होतो. माझ्या मामाचो आणि आजोबांचो ट्रान्सपोर्टचो एक बिझनेस असा, तर त्यासाठी मोठमोठे ट्रक लागायचे. त्या ट्रकात सगळा सामान भरून एका जागेवरसून दुसऱ्या जागेवर नेवचं काम मामाने आजोबा मिळान करायचे. मोठमोठे ट्रक भरून ता सगळा सामान नेवचा लागायचा आणि त्याकरिता त्यांनी काही ड्रायव्हरसुद्धा बघून ठेवलेले होते. म्हणजे खयची ऑर्डर इली की ट्रकासोबत त्या ड्रायव्हराक पाठवायचे, मग तो ड्रायव्हर ता सगळा सामान ठरलेल्या ठिकाणी नेऊन पोचवायचो. तर मे महिन्याच्या सुट्टीत माझ्या मामाक एक मोठी ऑर्डर इली होती, ज्यासाठी एक ट्रक घेऊन जावचा लागणार होता. पण नेमका झाला असा, ऑर्डर तर त्यांनी घेतल्यान, पण ट्रक चालक जो ड्रायव्हर लागणार होतो तो अचानकच आजारी पडलो, ज्यामुळे त्याच्या जागी अजून कोण गावाक राजी नाय आणि असा ऐन टायमाक कोणाच्या हातात ट्रक देणं ह्या काय मामाक बरोबर वाटायचं नाय. जे ड्रायव्हर आधीपासून त्यांच्याकडे काम करायचे त्यांच्याकडेच ते ट्रक वगैरे दिले जायचे, कारण अशा मोठ्या ऑर्डरच्या वेळेस अनोळखी ड्रायव्हर असत तर पुढे मागे काहीतरी होऊ शकता. म्हणून मामा आजोबांका म्हणालो की ड्रायव्हर जर नसात तर मग मीच जातोय. शक्यतो मामा कधी ट्रकार जायचो नाय, पण मामाक ट्रक चालवची सवय होती. सुरुवाती सुरुवातीक त्यांनी अशी खूप भाडी मारलेल्यान, ज्यामुळे त्याच्याकडे अनुभवसुद्धा दांडगो होतो. पण ड्रायव्हर ठेवल्यापासून त्याच्यावर कधी ट्रक चालवची पाळी इली नाही होती. पण त्या दिवशी नेमकी त्याच्यावर ती पाळी इली.
ती ऑर्डर तर तेंका पोचवची होती, त्यामुळे आजोबांका काय करूक गावला नाय. शेवटी मग त्यांनी मामाका सांगितल्यानी की तूच जा, कारण मोठी ऑर्डर हा, अनुभवी माणूस होय. म्हणून मग मामान त्या सगळ्याची तयारी केल्यान आणि त्याच दरम्यान मी तेव्हा मामाकडेच होतोय आणि जेव्हा माका समजला की मामा ट्रकासून खंयतरी फिराक जाणार हा, तेव्हा मी मामाक म्हणालय, मामा माका सुद्धा तुझ्यासोबत घेऊन चल. मी लहान होतोय तेव्हा मामा माका खूप वेळ ट्रकासून फिरवायचो, पण त्यानंतर कधी त्यांनी माका नेवक नाही होता. पण रात्रीचो प्रवास असल्यामुळे मामान माका म्हटल्यान की रातचो प्रवास हा, त्यामुळे आज नको, मग कधीतरी तुका नेतय. पण माझं असं झालं होतं की कधीतरी मग कधी येवचोच नाय, त्यापेक्षा आजच माका घेऊन चल. आणि मी तेव्हा कळनच करूक लागलय. मग शेवटी मामान माझ्या आईक फोन केल्यान आणि तिका सांगितल्यान की असो असो ह्यो रडता तर काय करू, हेका घेवन जाव की नको. तेव्हा आईन माका खूप समजवल्यान, पण मी का आईचा ऐकलंय नाय. शेवटी मग आई म्हणाली जा घेवन, तसं पण ह्यो झोपतलो. शेवटी मग मामा तयार झालो आणि मग मी आणि मामा ट्रकात बसलो आणि सरळ ज्या ठिकाणावरसून त्या सामान भरूचा होता त्या ठिकाणी जाऊक लागलो. शक्यतो भरलेले ट्रक हे सहसा रात्रीचेच घाटान बिटांवरती नेले जातात, कारण रात्रीच्या वेळेक रस्त्यावर जास्त गाडये नसतात, ज्यामुळे तो मोठं ट्रक चालवणं जास्त अवघड पडत नाही. त्यामुळे मामा रात्रभर तो ट्रक चालवणार होतो आणि त्याने माका सांगितलेल्यान की तुका झोप लागली तर झोप, पण मी तेव्हा खूप आतुर होतोय, माका ता सगळा बघूचा होता, त्यामुळे माका काय झोप लागानाय. मामान ट्रकात सामान वगैरे भरल्यान आणि आम्ही तो ट्रक घेवन ज्या ठिकाणी तो सामान उतरवचा होता त्या ठिकाणी जाऊक लागलो. साधारण सात आठ तासांचो तो प्रवास होतो आणि पूर्णपणे रात्रीचो. बघता बघता रात्रीचे दहा साडेदहा होयतिले आणि आमचो तो ट्रक एका घाटाक लागलो. म्हाका तेव्हा कांयच कल्पना नाय होती, रस्ते बिस्ते तर म्हाका म्हायतीच नाय होते. म्हाका फक्त एवढाच म्हायती होता की मस्तपैकी बसायचा आणि मामा कसो ट्रक चालवता तो बघायचो. अधूनमधून मामा काय काय म्हाका गोष्टी सांगत होतो, कसो ट्रक चालवायचो, रातची कशी गाडी चालवली जाता, ह्या सगळ्याची माहिती तो ट्रक चालवता चालवता म्हाका देत होतो. तेव्हा म्हाका ह्या सगळ्याची अजिबात कल्पना नाही होती की आमचो ट्रक तेव्हा कसारा घाटाक लागलेलो. म्हाका फक्त समोरची ती वेडी वाकडी वळणां दिसा होती. वळणा वळणाचो रस्तो असल्यामुळे मामान ट्रकाचो वेग एकदम कमी ठेवल्यान होतो. रात्र असल्यामुळे रस्त्यावर खंयचो वाहन सुद्धा नाही होता. पूर्ण रस्तो रिकामी आणि त्या रिकामी रस्त्यात अचानक आमकां एक बाई दिसाक लागली. शक्यतो एवढ्या घाटात असा खंयचो माणूस दिसना ह्या जवळजवळ अशक्य होता. पण अचानकच लायटीच्या प्रकाशात ती बाई रस्त्याच्या मधोमध आमकां दोगांक दिसली. बाईक बघता क्षणी मामान ट्रकाचो वेग एकदम कमी केल्यान. बरा ती बाई रस्त्याच्या मधोमध उभी असल्यामुळे मामाक शेवटी त्या बाईच्या जवळ जावन ट्रक थांबवचो लागलो. ट्रक थांबवल्यानंतर मामान पटकन खिडकीसून डोक्या भायर काडल्यान आनी आरडान विचारूंक लागलो, हो, कोण तुम्ही आणि असे माझ्या ट्रकाच्या आडवे काय करतास? मी तेव्हा लहान होतोय, त्यामुळे माका काय समजलं नाही. मी फक्त जा काय घडत होता ता बघित होतोय. जसं मामान त्या बाईक काहीतरी विचारल्यान तशी ती बाई पटकन वळाली. तेव्हा आमका दिसला की त्या बाईच्या हातात एक बाळसुद्धा होता. तशी ती बाई पटकन पुढे इली आणि मामाक म्हणाक लागली,
मालक, माझी मदत करा, माझा बाळ भुकेला, माका फक्त पुढे नेऊन सोडा, मी पुढच्याच गावात रवतय, कधीपासून वाट बघित होतय, कोण गावला नाही वाटेक, माका पुढे नेऊन सोडा, खूप उपकार होतील तुमचे.
ती बाई असा काहीसा बोलान थंय रडाकत लागली. पण तिच्या बोलण्यावरसून असा वाटत होता की ही खंयतरी आजूबाजूच्याच गावात रावता आणि तिका येवक उशीर जालो आनी खंयची गाडी तिका गावत नाही होती आनी म्हणूनच ती आमकां फुडें सोडूसाठी विनंती करूंक लागली. मामान इतकी वर्षां रात्रीचो असो प्रवास केलेलो होतो आनी तेका एक गोष्ट म्हायती होती की अशी रातची कोणाक मदत वगैरे करूची नसता आनी त्या ठिकाणी नुसती बाई असती तर मामान कधीच त्या बाईक ट्रकात बसवल्या नसता. पण तिच्याकडे जो बाळ होता त्या बाळाकडे बघून मामाक खूप वाईट वाटला. एवढ्या लहान बाळाक घेऊन खंय जातली आनी त्या बाळ सुद्दां खूप रडा होता. त्यामुळे नाईलाजान मामान म्हटल्यान की ठीक हा, तुम्ही आतमध्ये येऊन बसा आणि पुढे खंय उतरायचं आता माका सांगा. तशी ती बाई हात जोडत पटकन आमच्या ट्रकात चढली आणि आमच्या मागे एक सीट होती त्या सीटवर जाऊन बसली. त्या सीटचो वापर ड्रायव्हर वगैरे दमलो तर थंय झोपासाठी करायचो आणि मामान माका आधीच सांगितलेल्यान की तुका झोप इली तर त्या सीटवर जाऊन झोप. पण मी काय झोपले नाही होतय आणि आता तर ती बाई इलेली. त्या सीटच्या समोर एक पडदो होतो, तो पडदो मामान ओढून घेतल्यान आणि त्या बाईक सांगितल्यान की ओ ताई, तुमच्या बाळाक दूध वगैरे पाजूचं असत तर पाजा, त्या गप रावात, तेका भूक लागली हा. त्यावर ती बाई म्हणाली हा ठीक हा. मग मामान तो ट्रक चालवूक घेतल्यान आणि मगातपासून रडत असलेला बाळ मग लगेच शांत झाला. मग त्यानंतर आम्ही थंयसून पाच एक मिनटां पुढे गेलो. त्या बाळ शांतच होता, पण नंतर अचानक काय झालं काय माहिती, त्या बाळ मोठमोठ्यान रडाक लागला. आमकां वाटलं की त्या थोड्या वेळान शांत होयत, पण ता काय शांत होचं नाव घेत नाही होता. शेवटी मग मामाच म्हणालो, हो ताई काय झाला, बाळ रडता कशा काय एवढा? पण त्यावर बाईचो काय आवाज येत नाही होतो. मामान एकदा दोनदा प्रश्न केल्यान पण तरीसुद्धा ती बाई काय बोलत नाही होती. मामाक वाटलं की बाई झोपली वगैरे की काय, पण बाळ असं रडत असताना खंयची अशी आवाज झोपतली, त्यामुळे नेमको काय प्रकार हा तो कळत नाही होतो. पण काही वेळान शेवटी मामान तो पडदो हातान बाजूक केल्यान. जसो तो पडदो बाजूक करून बघता तेव्हा तेका मागे जा काय दृश्य दिसला त्या दृश्य बघून मामाच्या तर पायाखालचीच जमीनच सरकली. कारण मागे नुसता ता बाळ होता, ती बाई थंय नायच होती. त्या क्षणी मामा चांगलंच हादरान गेलो आणि तेव्हा माझ्या बाजून पडदो असल्यामुळे माका काय दिसाक नाय. मामान फक्त आपल्या बाजून थोडंसं पडदो बाजूक करून बघितल्यान, ज्यामुळे तेका ता सगळा भयंकर दृश्य दिसला. त्यापासून मामा एकदम गप्प, तो कायच बोला नाय. आणि काय म्हणू बोलतलो, मी जर ह्या सगळा बघितला असतंय तर थंयच मी अंग काढला असतंय. म्हणून मामान त्याबद्दल काय माका सांगाक नाय. पण तो मात्र पूर्ण घामान भिजलो होतो. पण त्याने ट्रक चालवचो काय थांबाक नाय, तो ट्रक चालवत पुढे पुढे जावक लागलो. आणि पंधरा एक मिनिटं पुढे गेल्यानंतर मागसून अचानक एक आवाज इलो.
दादा, थांबवा ट्रक, माझा गाव इला, माका उतराचा हय.
तो आवाज माझ्या मामाच्या कानी पडताच त्याच्या अंगावर पूर्ण शहार इले. मगातपासून तर ती बाई मागे नाय होती, मग ह्यो आवाज इलो खंयसून? मामाक समजत नाही होतं की आता पुढे काय होतला. पण मामान आपलो ट्रकाचो वेग कमी केल्यान आणि ट्रक पूर्ण थांबवल्यान. आजूबाजूक पूर्ण घनदाट झाडी होती, घराबिरा काय दिसत नाही होती. आणि त्या क्षणी अचानक पडदो हल्लो आणि त्या पडद्याच्या मागसून तीच बाई परत थंयसून भायर इली. तिने आपल्या बाळाक घेतल्यान आणि ती ट्रकासून खाली उतारली. माका तर तेव्हा काय माहितीच नाही होता, पण मामाचे मात्र डोळे चक्रावून गेले होते. त्याचा असा झालेला की कधी एकदाची बाई खाली उतारता. जशी ती बाई खाली उतारली तसं मामा काय बोलतच रावाक नाय. थंयसून जो त्याने ट्रक पळोवक घेतल्यान तो मग थंय खंय थांबाकत नाय. मी आपलो मामाक म्हणते, अरे झाला काय? आणि ती बाई अशी वाटेत हय खंय उतारली, हय तर कोणची जागमाग नाया. पण मामा माका म्हणालो, अरे तू लक्ष नको देव, काय नाय, तिचा हय काहीतरी घर असतला आतमध्ये, असं तो माका काय काय सांगाक लागलो. पण माका एकंदरीत तेव्हा कळाला होता की मामा कशाक तरी घाबरलो. आणि त्यानंतर अर्धा एक तासान आमका वाटेत एक महादेवाचं मंदिर गावला. त्या मंदिराच्या भायरच मामान ट्रक थांबवल्यान आणि साडे अकरा काय बाराच्या दरम्यान आम्ही त्या मंदिरात गेलो. माका तेव्हा अजिबात कल्पना नाही होती की मामा असो रातचो असो थांबलो कशाक. पण मामा म्हणालो की आपण या मंदिरात पाया पडान जाऊया. त्यांनी माका सांगितल्यान की आम्ही दरवेळी ह्या मंदिराकडसून जाताना पाया पडल्याशिवाय जायत नाही, असा काहीसा सांगान तो त्या मंदिरात माका घेऊन गेलो. आणि थंय जावन आम्ही दोघवल्यांनी नीट पाया वगैरे पडलो. थंयची विभूती माझ्या डोक्याक तिने येऊन लावल्यान आणि स्वतःच्या डोक्याक लावल्यान, कारण तेका माहिती होता की आपल्यासोबत नेमको काय प्रकार घडलो तो. पण देवाच्या कृपेन पुढे आमच्यासोबत तसो काय परत प्रकार घडाक नाय. आणि नंतर मग आम्ही सरळ सकाळी ज्या ठिकाणी आमका पोचायचं होता थंय जाऊन पोचलो, सामान वगैरे उतरलो आणि लगेचच मामान थंयसून घर गाठल्यान.
एवढा सगळा होऊन सुद्धा मामान तेव्हा माका कायच सांगाक नाय. पण आजोबांका वगैरे ही सगळी गोष्ट मामान सांगितल्यान, त्यामुळे आजयेन एक दिवशी माझ्यापासून काहीतरी ओवाळून वगैरे काढल्यान होता, पण कशासाठी ता माका नाय माहिती. पण ह्या सगळ्या प्रकारानंतर आमका पुढे काय मात्र त्रास झालो नाय. मग मे महिन्याची सुट्टी संपल्यानंतर मी परत माझ्या घराकडे गेलोय आणि घराकडे गेल्याच्या नंतर पाच सहा महिन्यांनी माका ह्यो सगळो प्रकार आईन सांगितल्यान की त्यावेळी असा असा घडला होता. आता ह्या घटनेक बरोच काळ गेल्यामुळे माका तेव्हा काय भीती वाटाक नाय, पण त्या क्षणी जर माका ह्या सगळा कळाला असता तर मात्र माझा काय खरा नाय होता. माझो मामा खरोखर खूप धीरिष्ट होतो, कारण इतक्या सगळा घडल्यानंतर खंयचो माणूस असो एका जागेवर स्थिर रावाक शकता. पण मामान त्या रात्री ता सगळा केल्यान म्हणून माका काय झाला नाय आणि आम्ही दोघवले सुखरूप त्या मोठ्या संकटातून सुटलो. त्या बाईन मामाक घाबरवचो प्रयत्न केल्यान, पण मामा थंय घाबरलो नसल्यामुळे तिका कांयच करूक जमला नाय आणि शेवटी मग ती उतरान निघान गेली. आणि त्यानंतर मग आम्ही मंदिरात थांबल्यामुळे आमका पुढे कदाचित तेचो काय त्रास झालो नाय. पण असे truck driver रातचे प्रवास करतात आणि त्यांच्यासोबत असे भयंकर प्रकार घडत असतात. पण त्या दिवशी नेमकं मी मामासोबत गेल्यामुळे ह्यो सगळो अनुभव माका सुद्धा गावलो. पण नशिबान माका तेचो काय त्रास झालो नाय, मी सुखरूप त्या सगळ्यासून सुटलोय. पण ती रात्र आणि तो मामासोबत केलेलो प्रवास मी अजूनपर्यंत विसराक शकलोय नाय. इतक्या ता सगळा भयंकर होता. जेव्हापासून माका समजला की ती बाई बाई नाय होती, ती एक भुताटकी होती, तेव्हापासून मी खूपच घाबराक लागलोय. कारण पहिल्यांदा मी अशी भुताटकी डोळ्यांनी बघितलं होतं. म्हणजे असं वाटतच नाही होतं की ती एक भुताटकी असत, साधो माणसासारखो माणूस दिसा होतो, पण एवढा सगळा त्याच्या मागे असत हेचो मी विचार सुद्धा तेव्हा करूक नाही होतोय. तर असो काहीसो अनुभव मी आणि मामान कसारा घाटात तेव्हा घेतलं होतं. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो सार्थक यांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव. जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असात तर नक्की लाईक करा, लाईक करूक विसरा नको. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते असे गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.